पेत्राचे पहिले पत्र याचा तिसरा अध्याय आणि दहावं वचन. कारण जीविताची आवड धरून चांगले दिवस पाहावे अशी ज्याची इच्छा असेल त्याने वाईटापासून आपली जीभ व कपटी भाषणापासून आपले ओठ आवरावे. त्याने वाईटाकडे पाठ फिरवून बरे ते करावे. त्याने शांतीच्या प्राप्तीसाठी झटावे व तिचा मार्ग धरावा. कारण परमेश्वराचे नेत्र नीतिमानावर असतात व त्याचे कान त्याच्या विनंतीकडे असतात. तरी वाईट करणाऱ्यावर परमेश्वराची करडी नजर असते. वाईट करणाऱ्यावर परमेश्वराची करडी नजर असते. प्रियानो, प्रभू येशूच्या द्वारे तुम्ही देवाचे लोक झालेला आहात, परमेश्वराचे लोक झालेला आहात, तुम्ही विश्वासू झालेला आहात प्रभू येशूच्या द्वारे. तुम्ही नवे नवीन झालेला आहात. वाईट दिवसातून चांगल्या दिवसामध्ये तुम्ही प्रवेश केलेला आहात प्रभू येशूच्या द्वारे. तुमच्या जीवनात अधिक चांगले दिवस येण्यासाठी काही गोष्टी आम्ही पाहणार आहे. पहिली गोष्ट, वाईट आणि कपटी भाषण सोडून देणं. कारण वचन आम्हाला सांगते की चांगले दिवस पाहावे अशी ज्याची इच्छा असेल त्याने वाईटापासून आपली जीभ व कपटी भाषणापासून आपले ओठ आवरावे. म्हणजे पहिली गोष्ट आहे की आमच्या जीवनामध्ये अधिक चांगले दिवस येण्यासाठी वाईट आणि कपटी बोलणे सोडून देणे आणि चांगले ते बोलणे. आता चांगले बोलणे म्हणजे एकच आहे विश्वासू व्यक्तीसाठी, प्रभू येशूवर विश्वास ठेवणाऱ्या व्यक्तीच्या जीवनामध्ये, ते म्हणजे प्रार्थना करणे. चांगलं हेच बोलणं आहे प्रार्थना करणं. जो प्रार्थना करत नाही ते सर्व त्याचं बोलणं आहे ते व्यर्थ आहे. आणि म्हणूनच जर आपल्या जीवनामध्ये चांगले दिवस यायला पाहिजे तर व्यर्थ बोलणं आम्ही सोडून आम्ही प्रार्थना करणारे लोक असणं फार महत्त्वाचं आहे. कारण तुमची प्रार्थना हे परमेश्वर ऐकतो. म्हणून इथं असं म्हटलेलं आहे की परमेश्वराचे नेत्र नीतिमानावर असतात. परमेश्वराचे नेत्र नीतिमानावर असतात व त्याचे कान त्यांच्या विनंतीकडे असतात. म्हणजे तुम्ही जर चांगलं बोलत आहात, तुम्ही जर प्रार्थना करत आहात तर परमेश्वराचं कान तुमच्या विनंतीकडे आहे. म्हणून पहिली गोष्ट आहे वाईट आणि कपटी बोलणे सोडून देणे आणि चांगले बोलणे असणं, प्रार्थना करणं असणं. दुसरी गोष्ट, वाईट वागणं सोडून देणे, वाईट करणं सोडून देणं आणि चांगले ते करणे. म्हणजे इतरांना दुसऱ्या इतरांना म्हणजे दुसऱ्या लोकांना येशूविषयी सांगणे किंवा स्वतःची साक्ष सांगणे.
आम्ही वाईट वागणं, वाईट करणं सोडून देणं पाहिजे आणि आम्ही चांगलं ते करायला पाहिजे. आणि सगळ्यात चांगलं करणं हेच आहे की दुसऱ्यांना प्रभू येशूविषयीची सांगणं, आमच्या स्वतःच्या जीवनातली साक्ष सांगणं, आमच्या स्वतःच्या जीवनातल्या चांगल्या गोष्टी सांगणं जे प्रभू येशू आमच्या जीवनात करत आहे. आणि म्हणून वाईट बोलण्याकडे आणि वाईट करण्याकडे परमेश्वराची करडी नजर असते. इथं वचन आम्हाला सांगितलेलं आहे, तरी वाईट करणाऱ्यावर परमेश्वराची करडी नजर असते. आणि म्हणून वाईट बोलण्याकडे आणि वाईट करण्याकडे आम्ही लक्ष देणे महत्त्वाचं आहे, कारण परमेश्वर त्याच्याकडं त्या अशा व्यक्तीकडं रागानं बघतो. तुमच्यामुळे दुसऱ्या व्यक्तीचे वाईट होत आहे, तुमचा दुसऱ्यांना त्रास होत आहे, तर परमेश्वर तुमच्याकडे रागाने पाहत आहे. म्हणून वचन इथं असं सांगितलेलं आहे, वाईट करणाऱ्यावर परमेश्वराची करडी नजर आहे. वाईट तुम्ही स्वतःचं स्वतः कोणी वाईट करत नाही, परंतु जो व्यक्ती बोलण्याच्याद्वारे आणि तुमच्या वर्तणुकीच्या वागण्याच्याद्वारे जर दुसऱ्यांचं वाईट होत आहे, दुसऱ्यांना त्रास होत आहे, तर नक्कीच परमेश्वर तुमच्यावर राग भरत आहे. त्याची करडी बारीक नजर तुमच्याकडे आहे. आणि म्हणून चांगले दिवस पाहावे अशी ज्याची इच्छा असेल त्यांनी वाईटापासून आपली जीभ, कपटी भाषणापासून आपले ओठ आवरावे, म्हणजे चांगलं बोलावं आणि चांगलं करावं. परमेश्वर देव तुम्हा सर्वांना आशीर्वाद करो. आमेन.